common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
बालपण स्कूलमध्ये पारंपरिक पद्धतीने गुढीपाडवा हा सण साजरा करण्यात आला. गुढीपाडवा हा मराठी वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळे तो नवीन सुरुवात आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. बालपण स्कूलमध्ये आज गुढी उभारण्यात आली व गुढीची पूजा देखील यावेळेस करण्यात आली. अनेक विद्यार्थ्यांनी गुढीपाडवा सण साजरा का केला जातो याचं महत्त्व
माझ्या शाळेचे नाव बालपण इंग्लिश मीडियम स्कूल. प्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढी अ, हिंदू मान्यतेनुसार गुढीपाडव्याला गुढीपाडव्याला नवीन वर्षाची सुरुवात करतात. गुढीपाडवा हा चैत्र महिन्यात येणारा सण आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तांब्याच्या लोट्यावर स्वास्तिक काढून रेशमी रेशमी कापडा टाकून त्या त्याची गुढी उभारून गुढीची पूजा केली जाते. गुढीची पूजा केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी अंगणात सुंदर रांगोळी काढली जाते आणि पुरणपोळी पुरणपोळी, श्रीखंड, खीर असे गोडधोड पदार्थ बनवले जातात. अ, गुढी म्हणजे विजयचिन्ह. गुढी म्हणजे विजयचिन्ह. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेशामध्ये गुढीपाडव्याला उगाडी असे म्हणतात आणि महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा असे म्हणतात. धन्यवाद.
My name is Ovi Tushar Mase. I am studying in third standard. Gudi Padwa is famous festival. It it is it is first day of Chaitra month. It is it is first day. It is celebrated on the Chaitra month. Thank you.
ऐकावे. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. गुढीपाडवा हा दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. भा- संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्रात हा सण साजरा केला जातो. गु- मराठी भाषेच्या मराठी भाषेचं स्वागत करण्यासाठी गुढी उभारली जाते. गुढीसाठी लांब बांबूची काठी व कडुलिंबाचा व लिंब आंब्याचे पान व झेंडूचे फुलांचा हार व साखरीचा हार बांधला जातो व त्याच्यावर कल कळस ठेवला जातो. Thank you.
केली. तसेच आज मुस्लिम बांधवांचा रमजान ईद हा सण देखील स्कूलमध्ये साजरा करण्यात आला. रमजान ईद निमित्त अनेक हिंदू विद्यार्थ्यांनी मुस्लिम विद्यार्थ्यांना फळे, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देत प्रेमाने आलिंगनही दिले व ईद मुबारक म्हणत शुभेच्छाही दिल्या. विद्यार्थी व शिक्षकांनी भाषणाच्या माध्यमातून ईदचे महत्त्व पटवून सांगितलं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मुस्लिम विद्यार्थ्यांनी हे वर्ष सर्वांसाठी आरोग्याचे, भरभराटीचे जावो अशी देवाकडे प्रार्थना केली. समाजामध्ये असलेले द्वेष, अस्थिरता नष्ट होऊन सर्वांनी एकोप्याने राहावं, बंधुत्व.
सर्व धर्म समभाव, समानता, प्रेम, आदर, एकता हे मूल्य विद्यार्थ्यांमध्ये जोपासले जावे हा या पाठीमागचा उद्देश होता. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालपण स्कूलच्या सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम देखील घेतले. तसेच बालपण स्कूलच्या प्रमुख सोनाली मुंडे मॅडम यांच्या संकल्पनेतून एकात्मतेचा संदेश देखील देण्यात आला. प्रतिनिधी सचिन उपाध्ये, common news Marathi, Sangamner.